प्रभाग क्रमांक 23, उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पक्षाचे उमेदवार आहोत. मी स्वतः सुकन्या अजय भोसले, रवींद्र गायकवाड, रेखा जाधव आणि मनोज बोरा असे चार आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 23 मधून उभे आहोत.
ताई, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन प्रचाराला सामोरं जात आहात निवडणुकीत?
खरं तर आता जर पाहिलं तर स्मार्ट सिटी म्हणतात संभाजीनगरला. स्मार्ट सिटी कसली स्मार्ट सिटी? परिवर्तन करायची वेळ आलेली आहे. इथं महिला सुरक्षित नाहीये. वारंवार महिलांना पाण्यासाठी सामोरं जावं लागते. जो तो येतो तो म्हणतो की आम्ही तुम्हाला पाणी देऊ. गेल्या 20 वर्षापासून, 25 वर्षापासून हे जो प्रभाग आहे हा भारतीय जनता पार्टीच्या अंडरमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाने या प्रभागात काम केलेले नाहीये. इथं महिला सुरक्षित नाहीये. पाण्याची एवढी टंचाई आहे की माझ्या भागात तर नळ सुद्धा नाही. टँकर आम्हाला टँकरनं मागवावं लागते आणि पाणी घ्यावं लागते.
तुम्ही आता <clears throat> सेना भाजप सत्तेत होते बऱ्याच वर्ष, तरी पण शहराला तहानलेलं लागतं, ही चूक नेमकी कोणाची?
खरं तर आता सेना भाजप चूक कोणाची आता हे सर्व जनतेला माहिती आहे, मी त्या गोष्टीला जाणार नाही. पण मला वाटतं की या गेल्या 20 वर्षापासून, मी गेल्या 23 वर्षापासून या संभाजीनगरमध्ये राहते. या संभाजीनगरमध्ये सुरुवातीला पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आता केंद्रात बी आणि राज्यात बी, जर महाराष्ट्रात जरी म्हणलं तर आज भारतीय जनता पार्टीचं आहे, पण समस्या हा वाढतच चालल्या आहे.
प्रभागामध्ये सध्या काय समस्या आहे?
प्रभागात रोड नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, मला वाटते पोलवर लाईटी सुद्धा नाही आहे. आता रोडचं जर म्हणलं तर मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरेचे एक पदाधिकारी असून मी माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निधीतून बरेच रोड मी माझ्या प्रभागात केलेले आहे, लाईटसुद्धा केलेले आहे, ड्रेनेजचे कामंसुद्धा केलेले आहे. निश्चितच मला वाटतं येणाऱ्या काळात जर जनतेने मला आशीर्वाद दिला तर निश्चितच जसं मी माझं घर एक चांगल्या प्रकारे सजवते तसा हा प्रभाग मी चांगला करेल.
या निमित्ताने <clears throat> मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आता मी तर म्हणते की जनतेने एक आव्हान करेल, कळकळीची विनंती करेल की कोरोना काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपले एक मुख्यमंत्री होते, एक दैवशक्ती देवाने आपल्याला दिली होती म्हणून ते 2.5 वर्ष आपल्या सहवासात राहिले, ते होते म्हणून तुम्ही आम्ही वाचलो. आणि लोक म्हणतात कोरोना काळात उद्धव साहेब घरी होते, मग महाराष्ट्रात एक प्रभाग 1 नंबरला मुख्यमंत्री उद्धव साहेबांचा नंबर आलेला आहे. मग असं का? मग जनतेला हा विचार प्रश्न करायचा आहे की येणाऱ्या याच्यात मला तरी वाटतं भारतीय जनता पार्टी ही जे चॉकलेट देणारे लोक आहे, पक्ष फोडणारे, घरं फोडणारे, या लोकांना यांची जागा दाखवण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार येण्याची गरज आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मी स्वतः सुकन्या भोसले, माझं काम जनतेला सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे. म्हणून आव्हान करते की या जनतेने यावेळेस भारतीय जनता पार्टीला बाकीच्या पक्षाच्या यांना की त्यांची जागा दाखवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं आहे. जनतेला एक सांगायचं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जो आहे नेहमीच 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणार आहे. म्हणून जनतेने एक आशीर्वाद दिला पाहिजे. आणि मला वाटतं एक शिवसेनेचा एक सदस्य जरी असला, एक शिवसैनिक जरी असला तर तो समाजसेवेसाठी पुढं असतो. आणि कोरोना काळात उद्धव साहेबांनी आमच्यासारख्यांना आव्हान केलं की जनतेच्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरा. ज्यावेळेस लोक घरात होते त्यावेळेस शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी बाहेर समाजसेवेसाठी होते. कोणाचं मेडिसिनचा असो, कोणाचं हॉस्पिटलचा असो, कोणाला किराणा वगैरे असो, कोणाचं दळण असो, कोणाचं भाजीपाला असो. मी स्वतः कोरोना काळात हे कामं केलेले आहे. आपले गुरुद्वारेमधून जेवण आणून, काही घरी बनवून आणि काही पुंडलिकनगर पोलीस यांच्या PI Ghanshyam Sonawane यांना सांगून जे जेवण तिथे येत होतं तर स्लम एरियात मी लोकांना जेवण हे केलेले आहे. हे आमचे आदर्श, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला यांनी सांगितलेलं आहे. नेहमी 80% समाजकारण करायचं आणि 20% राजकारण करायचं. म्हणून जनतेने यावेळेस मला वाटतं उद्धव साहेबांना हा गोल दिला पाहिजे.